महाराष्ट्र बंद मागे घेतला. नवी मुंबईत भाजपाचं प्रत्युत्तर आंदोलन, कारण मविआकडून आंदोलन करण्यात येत आहे. भाजपा ही आक्रमक झालेली पाहायला मिळते. मविआच्या आंदोलनाला भाजपाने उत्तर दिलेलं आहे. खरं तर भाजपा सुद्धा आता मविआ पाठोपाठ आक्रमक झालेली पाहायला मिळते, कारण प्रत्युत्तर कोणीतरी द्यायला हवं मविआच्या आंदोलनाला, म्हणून स्वतः भाजपा उतरलेली पाहायला मिळते, रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळते. कारण आता महायुतीकडून सुद्धा जोरदार प्रत्युत्तर मविआच्या आंदोलनाला देण्यात येत आहे. एकीकडे आपण पाहायला गेला तर महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार वाढलेले पाहायला मिळत आहेत. रोजच खरं तर महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या समोर आल्या आहेत, घटना समोर येत आहेत आणि याच निषेधार्थ खरं तर दोन्ही गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. मविआकडून सुद्धा, महायुतीकडून सुद्धा. महायुतीकडून सध्या तरी भाजपाच रिंगणात उतरलेली पाहायला मिळते, मात्र मविआकडून तिन्ही पक्ष म्हणजे काँग्रेस, त्याचबरोबर राशप आणि शिवबाठा सुद्धा रिंगणात उतरलेली पाहायला मिळते, आंदोलनात उतरलेली पाहायला मिळते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, नवी मुंबईत चाललंय काय? भाजपाचं प्रत्युत्तर आंदोलन सुरू आहे, सध्याची तिथली परिस्थिती काय आहे?
नक्कीच प्रज्ञा, नवी मुंबईमध्ये देखील भाजपातर्फे मूक आंदोलन करण्यात येत आहे. माझ्या मागे आपण बघत असाल बऱ्याच महिला ज्या आहेत या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. भाजपचा पुरुष वर्ग देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. बदलापूर हत्येसंदर्भात जे आहे या ठिकाणी हे मूक आंदोलन स्वीकारण्यात आलेलं आहे. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज मूक आंदोलन स्वीकारलेलं आहे, नेमकं काय आहे?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्त्री अत्याचाराचा वाढलेला घटना, या सर्व घटनेचा भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून स्त्री सक्षमीकरण, स्त्री सबलीकरण आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेकरता वेगवेगळी धोरणं राबवली गेली, परंतु तरी देखील ह्या वाढणाऱ्या घटना या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करणं गरजेचे आहे आणि ह्यामध्ये एक योग्य मानसिकता असावी आणि त्याची सुरुवात आपण स्वतःपासून सुरू केली पाहिजे. आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबईचे सर्वच पदाधिकारी यांनी शपथ घेतलेली आहे की स्त्रियांचा सन्मान, स्त्रियांचं सबलीकरण आणि स्त्रियांचं सबलीकरण आणि त्यांच्या सर्वच हिताकरता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत आणि त्याच प्रकारची भूमिका ही समाजामध्ये जास्तीत जास्तपणे जनजागृती करून ती रुजवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांचा भविष्यामध्ये असतो.
अ, नक्कीच स्त्री सबलीकरण, स्त्री सशक्तीकरणासाठी हे निषेध आंदोलन यांनी या ठिकाणी पुकारलेलं आपल्याला अ, भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी सांगितलेलं आहे. प्रज्ञा.
जी कविता, खरं तर आपण पाहायला गेलं तर राज्यात महिलांवरील अत्याचार वाढत चालले, तर दुसरीकडे मविआ आणि महायुतीमध्ये कॉम्पिटिशन लागलेली पाहायला मिळते. कारण खरं तर मविआकडून सुद्धा आंदोलन करण्यात येत आहे आणि महायुतीच्या बाजूतून भाजपा आंदोलन करताना पाहायला मिळतंय. मविआला प्रत्युत्तर म्हणून भाजपा आंदोलन करताना दिसतंय. या संदर्भात आपला आपली माहिती. कविता, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. काही तांत्रिक अडचणींमुळे कविताचा संपर्क तुटलेला आहे. बदलापुरात दोन शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना दिसतायत आणि या घटनेच्या निषेधार्थ कित्येक मोर्चे काढण्यात आले, तर काही ठिकाणी आंदोलन सुद्धा करण्यात आले. आणि आता याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाकही दिली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने हा महाराष्ट्र बंद बेकायदेशीर असल्याचं सांगत कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर आता मविआकडून म्हणजेच विरोधकांनीही महाराष्ट्र बंद मागे घेतलेला आहे. मात्र महाविकास आघाडीकडून राज्यभरात ठिकठिकाणी निषेध आंदोलन करण्यात येत आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ राज्यभरात ठिकठिकाणी महाविकास आघाडीकडून शांततापूर्वक आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिवबाठाचं मुंबईत शिवसेना भवनाबाहेर आंदोलन सुरू आहे, तर मविआचं आंदोलन सुरूच आहे. मात्र दुसरीकडे महायुतीच्या बाजूने सुद्धा भाजपा रिंगणात उतरलेली पाहायला मिळते. भाजपाने सुद्धा आंदोलन करण्यास सुरुवात केलेली आहे. नवी मुंबईतली ही दृश्य आपण पाहतोय. नवी मुंबईत सुद्धा भाजपाकडून आंदोलन करण्यात येत आहे. तर आपण नवी मुंबईतली दृश्य पाहतोय. नवी मुंबईत सुद्धा भाजपाकडून आंदोलन करण्यात येत आहे. नवी मुंबईत भाजपाला भाजपाने प्रत्युत्तर दिलेलं आहे मविआच्या आंदोलनाला, कारण सध्या मविआ ठिकठिकाणी राज्यभरात आंदोलन करत आहे. मूक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे मविआकडून आणि दुसऱ्या बाजूला भाजपाकडूनही प्रत्युत्तर दिलं जात आहे. कारण हेच आंदोलन जे महाराष्ट्र बंद करणार होते मविआ, तेच आंदोलन आता त्याच बंदच्या बंद मागे घेण्यात आला आणि आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. सध्या आपण पुण्यातली दृश्य पाहतोय आणि दुसरीकडे नवी मुंबईची दृश्य पाहतोय. पुण्यामध्ये राशपचं मूक आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे नवी मुंबईत भाजपा सुद्धा आंदोलनात उतरलेली पाहायला मिळते आणि या आंदोलनात महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. कारण कुठेतरी महिलांवरील अत्याचार थांबावे, कमी व्हावे यासाठी महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर एकमेकांवर आरोप होईकाना, पण या दोघांचीही उद्दिष्ट एकच आहेत. पुणे आणि नवी मुंबईची आपण दृश्य पाहतोय. पुण्यात सध्या राशपचं मूक आंदोलन सुरू आहे. या मूक आंदोलनात सुप्रिया सुळे, शरद पवार सुद्धा उपस्थित आहेत. भर पावसात राशपचं हे मूक आंदोलन सुरू आहे. तर दुसरीकडे नवी मुंबईत सुद्धा भाजपाचं आंदोलन सुरू आहे. तर दुसरीकडे शिवबाठाचं सुद्धा शिवसेना भवनाबाहेर आंदोलन सुरू आहे. तिथे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे सुद्धा तिकडे पोहोचतीलच. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यात येतोय. काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात येत आहे. शिवबाठा, काँग्रेस, राशप हे मूक निदर्शनं करतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात काय परिस्थिती आहे? भर पावसात सुप्रिया सुळे, शरद पवार आणि अन्य जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत राशपचे, ते बसलेले आहेत मूक आंदोलनासाठी.
प्रज्ञा, जवळपास एक तासभर हे आंदोलन सगळं मूक आंदोलन जे आहे ते भर पावसामध्ये सुरू होतं आणि काही क्षणांपूर्वी जे आहे ते शरद पवार यांनी हे आंदोलन जे आहे ते थांबवलेलं आहे, कारण त्या एक तासच हे आंदोलन ते करणार होते आणि त्यापूर्वी जे आहे ते शरद पवारांनी शपथ जी आहे ती या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना घ्यायला सांगितली. स्वतः शरद पवारांनी ही शपथ कार्यकर्त्यांना दिली आहे आणि या शपथेमधून अशा प्रकारचे अन्याय अत्याचार जे मुलींवरती होतात, मग ते त्याच्या ऑफिसमध्ये असतील, घरामध्ये असतील, कुटुंबामध्ये असतील किंवा त्या ठिकाणी समाजामधल्या कुठल्याही घटकांमध्ये काम करत असताना जर अशा प्रकारचे अन्याय अत्याचार जर झाले तर ते खपवून घेणार नाही, त्याच्यावरती जे आहे ते अन्याय जो आहे तो अशा प्रकारचा खपवून घेणार नाही आणि याच्यावरती संघर्ष करत राहायचा अशा प्रकारची शपथ जी आहे ती स्वतः शरद पवारांनी या संपूर्ण कार्यकर्त्यांना दिलेली पाहायला मिळते.
जी
जवळपास एक तासाहून अधिकचा वेळ जे आहे ते हे संपूर्ण आंदोलन स्वतः शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये सुरू होतं.
जी
यामध्ये खासदार सुप्रिया सुळे असतील, आमदार रवींद्र धंगेकर, ठाकरे गटाचे कार्यकर्ते, शहराध्यक्ष, काँग्रेसचे शहराध्यक्ष, कार्यकर्ते, माजी आमदार मोठ्या संख्येने सगळे नेते जे आहेत ते हजर झालेले पाहायला मिळाले आणि त्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते सध्या पुण्यामध्ये पार पडलेलं आहे.
जी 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 रोहन, खरं तर पाहायला गेला आपण मविआकडूनही आंदोलन करण्यात येत आहे, तर दुसरीकडून महायुतीमधून भाजपा सुद्धा आंदोलन करताना पाहायला मिळते. खरं तर प्रत्युत्तर आंदोलन आहे भाजपाचं, मात्र दोघांचंही उद्दिष्ट एकच आहे, कारण महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचार कमी होण्यासाठी या दोन्ही गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे, दोन्ही आघाडीकडून आंदोलन करण्यात येत आहे.
नक्कीच, खरं तर महाविकास आघाडीने आजचा जो आहे तो महाराष्ट्र बंद पुकारला होता आणि त्यावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये टीका जी आहे ती महायुतीकडून केली होती, भाजपकडून केली होती.
जी
कोर्टाने निर्णय दिल्यानंतर महायुतीकडून जे आहे ते देखील महाविकास आघाडीचा हा सगळा नौटंकी ड्रामा चालू आहे, त्यांना या संपूर्ण घटनेचं जे आहे ते राजकारण करायचं आहे असं सांगत महाविकास आघाडीच्या विरोधात महायुती देखील मूक आंदोलन निदर्शनं जी आहे ती ठिकठिकाणी करणार आहे.
जी
त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये या संपूर्ण प्रकरणामुळे मोठा संघर्ष जो आहे तो उभा ठाकलेला दिसतोय आणि याच्या माध्यमातून जो आहे तो महाविकास आघाडीकडून जो डॅमेजचा प्रयत्न केला जातोय, कारण त्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकांसाठी हे संपूर्ण प्रकरण जे काही घडलं तर त्या प्रकरणाचा कुठेतरी मोठा जनसमुदाय जो आहे तो आक्रोश पाहायला मिळतोय आणि याचा फायदा घेण्यासाठी कदाचित हे संपूर्ण घडामोडी सुरू आहेत अशा प्रकारचा आरोप भाजपकडून केला जातोय.
जी जी
त्यामुळे भाजपकडून आणि महायुतीकडून देखील या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून मूक आंदोलन जे आहे ते शहरातील, राज्यातील विविध ठिकाणी करण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. बदलापुरात दोन शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर आता राजकीय वर्तुळात त्याचे पडसाद उमटताना दिसत आहेत, कारण राजकीय वर्तुळात आंदोलनं सुरू झालेली आहेत. मविआकडूनही आंदोलन सुरू झालेलं आहे. महायुतीच्या बाजूने भाजपाही मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात हीच एक घडामोड अतिशय महत्त्वाची आहे.